राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक Amol mitkari यांनी 14 दिवस सभा गाजवून आज ते निवांत आपल्या घरी परिवारासोबत वेळ घालवत आहेत. याबद्दल Amol mitkari यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुंदन जाधव यांनी.
आज आपल्यासोबत आहेत प्रचारसभा गाजवणारे आणि अजितदादा पवार यांची मुलूख मैदानी तोफ Amol mitkari. अमोलदादा, मला सांगा, 14 दिवस सतत प्रचार केला आणि आज प्रचार सभा थंडावल्यात काल संध्याकाळी. आजचा दिवस कसा आहे तुमचा, काय नियोजन आहे?
सातत्याने प्रचारात दमछाक होते, परिवाराशी भेटणं होत नाही बऱ्याचदा आणि लहान लहान मुलं असल्यामुळे ते पण रोज व्हिडिओ कॉल फोनवर संपर्क करतात आणि उद्या आता निवडणुकीची प्रक्रिया पार पडणार आहे, त्यामुळे काल संध्याकाळी मी आलोय घरी आणि आज दिवस पूर्ण मुलांमध्ये दिलाय. काही साहित्य आहे ते वाचतोय. अजितदादांच्या बारामतीमधल्या केलेल्या कामाची पुस्तिका आज आम्ही वाचत होतो सकाळपासून. आजचा पूर्ण वेळ परिवारासोबत आहे आणि आम्ही निश्चिंत आहोत, कारण आम्हाला प्रचाराअंती हे दिसलं महायुती सरकारबद्दल खूप चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे, त्याच्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत. मायबाप जनता आम्हाला कौल देईल.
14 दिवस सतत प्रचार केला, प्रत्येक सभा गाजवल्या, आज घरी आलात, मुलांसोबत खेळताय, कसं वाटतंय?
हे ताण जाण्याची आपली एकमेव औषध असते किंवा टेन्स असतो. सर्वात जास्त प्रवक्त्यांचं प्रेशर असं असतं कुंदन भैया, की प्रवक्ते ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी मोठ्या स्टेजवर बोलतात त्यावेळेस एखादा शब्द जर चुकला तर त्याचे परिणाम सर्व पक्षाला भोगावे लागतात, उमेदवाराला भोगावे लागतात. त्यामुळे खूप ताण असतो की कुठलाही शब्द चुकता कामा नये, कोणी दुखता कामा नये आणि त्याच्यामुळे कसरत असते आणि ती आता यशस्वीपणे आम्ही पार पाडलेली आहे. त्याच्यामुळे मुलांमध्ये खेळलं, माझी मुलगी आहे, माझा आज तो लहान छोटा आहे आणि आज सुट्टीचा दिवस असल्यामुळं आजचा दिवस दिवाळीत जे मजा नाही भोगली ते आज त्यांच्यामध्ये रिलॅक्स वाटतंय, ताण गेल्यासारखं वाटतंय आणि माझ्या चेहऱ्यावरून बघा तुम्ही, मी फ्रेश वाटतोय.
ऐन दिवाळीत विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि दिवाळीत बरेच नेते मंडळींना आपल्या परिवाराला वेळ देता आला नाही, तसंच Amol मिटकरींनाही वेळ देता आला नाही. मात्र आजचा दिवस जो आहे हा त्यांनी त्यांच्या परिवाराला दिला आहे आणि आज ते एन्जॉय करतायत. कुंदन जाधव, News18 Lokmat, Akola.
vidhansabha निवडणुकीची मतमोजणी येत्या शनिवारी पार पडणार आहे. त्यासाठी माहीममधील स्ट्रॉंग रूम बाहेर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. मतमोजणी केंद्राबाहेर पोलिसांनी बॅरिगेटिंग देखील केली आहे. सीसीटीव्ही कॅमेराच्या निगराणीखाली मतपेट्या सुरक्षित ठेवण्यात आल्या आहेत.
काल मतदारांनी मतदान केलेलं आहे आणि त्यानंतर मतपेट्या या स्ट्रॉंग रूम मध्ये आणण्यात आलेल्या आहेत. याच मतपेट्यांमध्ये अनेक उमेदवारांचं भविष्य आहे. सध्या आपण आहोत माहीम vidhansabha मतदारसंघातील स्ट्रॉंग रूम बाहेर.
या डिसिल्वा हायस्कूलच्याच प्रांगणामध्ये स्ट्रॉंग रूम साकार करण्यात आलेला आहे पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तामध्ये. आणि आतमध्ये जर आपण बघितलं तर निवडणूक अधिकारी आहेत, निर्णय अधिकारी आतमध्ये आहेत. अगदी चोख बंदोबस्त या सर्व मतपेट्यांना दिला जातो. EVM मध्ये मत कैद झाल्यानंतर मतमोजणीपर्यंत ही अशाच पद्धतीची सुरक्षा आपल्याला पाहायला मिळते. सर्व यंत्रणा या सजग आहेत, सज्ज आहेत. माहीम विधानसभा क्षेत्रासाठीच्या सर्व मतपेट्या एक ठिकाणी आणून ठेवण्यात आलेल्या आहेत. या मतपेट्यांमध्ये मतदार राजानं आपला कौल दिलेला आहे. महाराष्ट्राचं तख्त कायम ठेवण्यासाठी कोण सक्षम आहे याचा निर्णय एकूणच काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेवटचे काही तास, शेवटचे काही दिवस हे बाकी आहेत. खरं तर शनिवारी ज्यावेळेला मतमोजणी होईल त्यावेळेला या सर्व मतपेट्या बाहेर काढण्यात येतील. टप्प्याटप्प्याने त्यातील मतदानाचा जो कौल आहे तो आपल्याला समोर पाहायला मिळेल. परंतु तत्पूर्वी अतिशय कडेकोट बंदोबस्तामध्ये सुरक्षा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बाहेर पोलिसांचा या स्ट्रॉंग रूमला बंदोबस्त आहे, तर आतमध्ये पोलीस प्रशासनासह निवडणूक अधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी सुद्धा उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ रमेश भटसह सुस्मिता वदाने पाटील, News18 Lokmat, Mumbai.
अशाच काही राजकीय घडामोडी पुढे सुद्धा आपल्याला पाहायच्या आहेत, पण आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा News18 Lokmat.